आपली ही जी ख्रिश्चन परिषद असली तरी आमचे सर्वच बांधव या परिषदेसाठी शुभेच्छा देण्यासाठी इथे उपस्थित झालेले आहे. आम्ही धर्म वेगळा असला तरी आमची माणुसकी एक आहे, आम्ही माणूस म्हणून एक आहोत आणि कुठल्याही चांगल्या कार्याला आम्ही सर्व एकमेकाच्या सोबत राहू, कारण तुमची आमची नाळ वंचित ह्या शब्दाने जोडलेली आहे. आणि म्हणून ह्या परिषदेला शुभेच्छा देण्यासाठी प्रथम मी माननीय दिशा शेख यांना विनंती करतो.
सगळ्यांना जय भीम. विचार मंचावर बसलेले सगळे मान्यवर आणि माझ्या मित्रमैत्रिणींना आणि वडीलधाऱ्यांना, समाजाच्या दृष्टिकोनामध्ये मी प्रथमतः लैंगिक अल्पसंख्याक आहे, त्याच्यानंतर धार्मिक अल्पसंख्याक आहे, कारण की माझ्या नावात शेख आहे, आणि त्याच्यानंतर मग माझं व्यक्ती असणं येतं, मग मी भारतीय तिसऱ्या क्रमांक सामाजिक दृष्टिकोनात. पण संविधानिक परिभाषेमध्ये मी प्रथमतः भारतीय आहे आणि अंतिमतःही भारतीय आहे. म्हणून मी जय भीम म्हणून थांबणार आहे. माझे संविधानिक हक्क अधिकार हे सामाजिक स्तरावर मिळाल्यानंतर माझे बाकीचे म्हणजे धार्मिक हक्क अधिकार असतील, लैंगिक हक्क अधिकार असतील, ते माझ्या खाजगी जीवनावर इफेक्ट करतात, त्यांच्यासाठीचा लढा नंतरून येतो. आजच्या परिस्थितीमध्ये म्हणजे ख्रिस्ती हक्क परिषदेमध्ये मी काय बोलणार, मला त्यातलं इतकंसं माहिती नाहीये, पण मला असं वाटतं की आपण सगळ्या छोट्या छोट्या गटांमध्ये जे काही विभागले आहोत, आपण एकत्र येण्याची खूप गरज आहे. ख्रिश्चन असतील, मुस्लिम असतील, माझा समुदाय असेल, अजून इतर भटक्या जाती असतील किंवा अल्पसंख्याक समूह असतील दुसरे, या सगळ्यांवर मागच्या 5 वर्षांमध्ये ज्या पद्धतीने शोषण दमन लादल्या जात आहे त्याचा विचार आपण कुठेतरी करायला हवा. आज आपण काय आहोत हे सांगण्या अगोदर समोरचा काय विचार करेल याचा विचार करतोय, त्याचा अर्थ आपण भीत जगतोय आणि या भीतीला उत्तर देणं खूप महत्वाचं आहे असं मला वाटतं. आणि वंचित बहुजन आघाडी ह्या भीतीला उत्तर आहे हा माझा विश्वास आहे.
हा विजय तेव्हा होणार आहे जेव्हा आपण सगळे जीवाचं रान करून वंचित बहुजन आघाडी घराघरात पोहोचवणार आहोत, जनमानसात रुजवणार आहोत, त्याचं मतात रूपांतर करणार आहोत, तरच आपण हा लढा पुढे घेऊन जाऊ शकू. माझ्या समुदायाचे खूप सारे प्रश्न आहेत, आमच्या जगण्याचे लढे आहेत, पण प्रस्थापित म्हणून जी समुदाय पुढे आहेत त्यांच्या जगण्याचे प्रश्न सुद्धा आत्ताच्या ठरावामध्ये सगळे प्रश्न जेव्हा मी ऐकले तेव्हा असं वाटतं की माझा नंबर केव्हा येणार आहे, या सगळ्या लढ्यामध्ये मी कुठे आहे. आज या भीतीपोटी आम्हाला धार्मिक परिप्रेक्ष्यामध्ये आमच्या भिकेचं अपडेटीकरण चालू आहे एकीकडे, जे की मला मान्य नाहीये. धर्म बदलून भीक मागा हेच काहीतरी सुचवते आजचं सरकार. वेगवेगळी बिलं आणली जात आहेत. 2018चं ट्रान्सजेंडर बिल महत्व, म्हणजे मी प्रत्येक ठिकाणी ते सांगते की बहुसंख्याक लोकांना आमच्याबद्दल काही कायदे कानून होत आहेत हेच कल्पना नसते. आणि एवढ्या मोठ्या मंचावरनं बोलायची संधी दिल्यानंतर मला वाटते मला त्याला पण एकदा अंडरलाईन करावं. 2018चं ट्रान्सजेंडर बिल जे आले, जे मला माझ्यासाठी खूप अमानुष आहे, माझ्या आयडेंटिटीसाठी धोकादायक आहे, माझ्या जगण्यासाठी उपजीविकेसाठी धोकादायक आहे. आणि याला जर उत्तर द्यायचं असेल तर तुम्ही सगळ्यांनी आमच्यासोबत उभं राहणं खूप गरजेचं आहे मला वाटतं. वंचितांच्या सगळ्या प्रश्नांना, म्हणजे जसं की वेळोवेळी बाळासाहेब सांगत आलेले आहेत की इथलं राजकारण हे काही विशिष्ट घरांमध्ये खेळत आलेले आहे, त्याला तिथून मोकळं करून सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवण्याचा वसा वंचित बहुजन आघाडीने जो घेतलाय ते तुमच्या हातभाराशिवाय पूर्ण होणं शक्य नाही. इथे जमलेली जेवढी काही माणसं आहेत ही संविधानवादी आहेत असं मी धरून चालते आणि ती त्याच्यासाठी जीवाचं रान करतील. आणि बाबासाहेब हा विचार जो काही मोजक्या लोकांनी विशिष्ट लोकांच्या पंक्तीला बसून संकुचित केला आहे त्याला व्यापक बनवतील, भारतीय बनवतील. हा मुद्दा आपण महत्वाचा मला असं वाटतं की इथे आपण जाणून घेतला पाहिजे. मला प्रत्येक वेळी काय बोलावं हे सुचत नाही आणि मला ही संधी दिली ख्रिस्ती परिषदेने बोलण्याची, मला सामावून घेतलं त्याबद्दल मी त्यांचे आभारी आहे. त्यांच्या वागण्यातनं, म्हणजे त्यांच्या म्हणण्यातनं नाही, वागण्यातनंही त्यांनी ते सिद्ध केलं की आम्ही प्रेम, दया, शांती आणि या सगळ्या घटकांना घेऊन चालतो आणि आमच्या जगण्याचा तो एक भाग आहे. वेळोवेळी आम्हाला इथल्या ख्रिस्ती मिशनरीची जी काही दवाखाने असतील, चर्चेस असतील, शाळा असतील, यांच्यामार्फत आम्हाला खूप मदत झालेली आहे. आमच्या जगण्याचा ते एक भाग राहिलेले आहेत. माझ्या बऱ्याच मैत्रिणी प्रार्थनेला वगैरे जातात. त्यांच्या दिवसभराच्या दगदगीनंतर त्यांना तिथे जरा शांत वाटतं आणि मला असं वाटतं की हा आमच्या आयुष्यातला त्यांचा एक वाटा आहे. आज मला इथे बोलायला संधी दिली, माझ्या समाजाचं प्रतिनिधित्व म्हणून मला बोलतं केलं, त्याबद्दल मी आयोजक संयोजन समितीचे आभारी आहे आणि मी माझं बोलणं थांबवते. जय भीम.